नमस्कार. आज आपण एका अशा कोर्सबद्दल बोलूया ज्यामध्ये खरंच एक जबरदस्त करिअर बनवण्याची ताकद आहे. कोर्सचं नाव आहे C N C machine operation. चला तर बघूया हे तंत्रज्ञान आपलं भविष्य कसं उज्ज्वल करू शकतं.
ओके, तर आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी सी एन सी म्हणजे नेमकं काय आहे, मग या कोर्ससाठी कोण अर्ज करू शकतं आणि किती वेळ लागतो, यात शिकायला काय काय मिळतं आणि हो, सगळ्यांचा आवडता प्रश्न, नोकरी कुठे मिळेल आणि पगार किती असेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधणार आहोत.
चला तर मग लगेच सुरू करूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सी एन सी म्हणजे आहे तरी काय? अहो, ही एक अशी जबरदस्त टेक्नॉलॉजी आहे जी आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीला आकार देते.
कधी विचार केलाय का, आपण जी गाडी चालवतो किंवा हातात जो मोबाईल फोन वापरतो, ह्या सगळ्या वस्तू इतक्या परफेक्ट, इतक्या अचूक कशा बनत असतील? या सगळ्यामागे ना एकच जादू आहे आणि ती म्हणजे C N C technology. C N C म्हणजेच कम्प्युटर न्यूमेरिकल कंट्रोल. आता हे नाव ऐकून घाबरू नका, सोपं आहे. हा एक टेक्निकल कोर्स आहे जिथे कम्प्युटरच्या मदतीने ऑटोमॅटिक मशीन्स कशा चालवायच्या हे शिकवतात. या मशीन्स काय करतात, तर मेटल किंवा प्लास्टिकसारख्या मटेरियलला एकदम अचूकपणे कापतात, त्याला होल पाडतात किंवा आपल्याला हवा तसा आकार देतात. म्हणजे बघा, आपण कम्प्युटरलाच शिकवतो की वस्तू कशी बनवायची. भारी आहे ना? आणि याचा वापर कुठे कुठे होतो? अहो, ऑटोमोबाईल इंडस्ट्री घ्या, म्हणजे गाड्या बनवणाऱ्या कंपन्या, एरोस्पेस घ्या, मेटलचं काम करणाऱ्या कंपन्या. जवळपास प्रत्येक मोठी इंडस्ट्री आज सी एन सी शिवाय चालूच शकत नाही. याचा अर्थ काय? सरळ आहे, हे स्किल शिकलात की नोकरीची गॅरंटीच आहे. अच्छा, मग आता मनात येत असेल की ह्या फील्डमध्ये एंट्री कशी करायची, बरोबर? चला तर मग बघूया ह्या करिअरचा पहिला टप्पा काय आहे. या कोर्ससाठी पात्रता एकदम सोपी आहे. कमीत कमी दहावी पास असणं आवश्यक आहे. जर सायन्स आणि मॅथ्समध्ये थोडा इंटरेस्ट असेल तर उत्तमच. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तर या इंडस्ट्रियल फील्डमध्ये काम करण्याची आवड पाहिजे. कारण कसं आहे, आवड असेल ना तरच माणूस पुढे जातो. आणि कालावधी किती? तर फक्त सहा महिने ते एक वर्ष. विचार करा, फक्त काही महिन्यांच्या ट्रेनिंगमध्ये एक असं स्किल हातात येतं जे आयुष्यभर कमाई करून देऊ शकतं. ठीक आहे, मग आता बघूया की या कोर्समध्ये नेमकं काय शिकायला मिळतं. असं काय आहे आत ज्यामुळे शिकणारा इतरांपेक्षा वेगळा आणि जास्त स्किल्ड बनतो? इथे शिकण्याची पद्धत एकदम सिस्टमॅटिक आहे. म्हणजे सुरुवातीला मशीनची ओळख करून दिली जाते, त्याचे प्रकार कोणते ते सांगतात, मग सी एन सी सॉफ्टवेअर कसं वापरायचं, बनवलेल्या वस्तूची क्वालिटी कशी चेक करायची आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीचे नियम. हे सगळं शिकवलं जातं. एवढंच नाही तर जी कोड आणि एम कोड नावाची एक प्रोग्रॅमिंग लँग्वेज पण शिकवतात. ही म्हणजे अक्षरशः मशीनशी बोलण्याची भाषा आहे.
बरं, मुख्यत्वे दोन प्रकारच्या सीएनसी मशीन्स जास्त वापरल्या जातात. पहिली आहे सीएनसी लेथ. ही काय करते, तर शाफ्ट किंवा पाईपसारखे गोल दंडगोलाकार पार्ट्स बनवते. आणि दुसरी आहे सीएनसी मिलिंग. हिचा उपयोग इंजिनचे पार्ट्स किंवा साच्यांसारखे सपाट किंवा कॉम्प्लेक्स आकार बनवण्यासाठी होतो.
चला, आता त्या टॉपिकवर येऊया ज्याची सगळेच जण वाट बघत असतात, नोकरी आणि पगार. बघूया तर हा कोर्स पूर्ण झाल्यावर कमाईची संधी कशी आहे.
एकदा का हे स्किल हातात आलं ना की नोकरी शोधायची गरज पडत नाही. ऑटोमोबाईल कंपन्या, मेटलचं काम करणारे units, defence manufacturing, aerospace industry, अरे सगळीकडेच तर कुशल सीएनसी ऑपरेटर्सना प्रचंड मागणी आहे.
एक फ्रेशर म्हणून सुरुवात करताना आरामात दर महिन्याला दहा ते अठरा हजार रुपये मिळू शकतात. एका नवीन करिअरसाठी ही खरंच एक खूप चांगली आणि दिलासा देणारी सुरुवात आहे, नाही का?
पण खरी गंमत तर पुढेच आहे. जसजसा अनुभव वाढत जातो तसतसा पगार पण वाढतो. काही वर्षांच्या अनुभवानंतर दर महिन्याला पंचवीस हजार ते पन्नास हजार किंवा त्यापेक्षाही जास्त कमाई होऊ शकते.
हे बघा, इथे लगेच लक्षात येईल की अनुभवानुसार पगार कसा रॉकेटसारखा वर जातो. सुरुवातीच्या पगारापासून अनुभवी व्यक्तीच्या पगारापर्यंतचा जो फरक आहे ना, तो खरंच खूप मोठा आणि मोटिवेटिंग आहे.
आणि हो, हा कोर्स केल्यावर फक्त ऑपरेटरच बनता येतं असं नाही, तर C N C programmer, machine setter, production supervisor अशा अनेक वेगवेगळ्या पोझिशन्सवर काम करण्याची संधी मिळते. याचाच अर्थ ग्रोथसाठी भरपूर वाव आहे. अगदी मॅनेजर लेव्हलपर्यंत पोचता येतं.
आता एक शेवटचा पण महत्त्वाचा प्रश्न, की हे करिअर फ्युचरसाठी किती सेक्युअर आहे? चला, याचं उत्तर शोधूया. तर बघा, हे करिअर निवडण्याचे भरपूर फायदे आहेत. एक तर इंडस्ट्रीमध्ये याची मागणी खूप जास्त आहे आणि ती कमी होणार नाहीये, उलट वाढतेच आहे. दुसरं म्हणजे हा स्किल बेस्ड कोर्स असल्यामुळे नोकरी लगेच मिळते. आणि तिसरं म्हणजे फक्त भारतातच नाही तर परदेशातही नोकरीच्या चांगल्या संधी आहेत, म्हणजे डॉलरमध्ये कमाई करण्याची संधी.
आणि हे एक वाक्य सगळं काही सांगून जातं की हा कोर्स विद्यार्थ्यांना मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये एक स्थिर करिअर घडविण्याची संधी देतो. या एका वाक्यातच या करिअरच्या स्थिरतेची आणि सुरक्षिततेची जणू काही गॅरंटीच आहे.
तर मग आणखी विचार कशाला? मशीनिंग आणि प्रोग्रामिंगचं हे कसं जबरदस्त क्षेत्र आहे, जिथे मेहनत आणि कौशल्य असेल तर यशाचं शिखर गाठायला वेळ लागणार नाही.